नमस्कार, मी नसीर शिकलगार, संपादक Rakshak Raytecha news. सध्या फलटण नगरपालिकेची निवडणूक अत्यंत रंगतदार अवस्थेमध्ये पोहोचलेली आहे. या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार यापेक्षा फलटण नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी कोणाला उमेदवारी भेटणार यावर जोरदार चर्चा सुरू आहे. फलटण नगरपालिकेवर विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची गेल्या 30 वर्षापासून सत्ता आहे. या सत्तेला छेद देण्यासाठी यावेळेस माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी कंबर कसलेली आहे. त्यांच्या गटामध्ये अनेकांनी प्रवेश केलेला आहे. जवळपास मागील पंचवार्षिक निवडणुकीत रामराजेसोबत असणाऱ्या निम्म्याहून अधिक नगरसेवकांनी यावेळेस खासदार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. नगरपालिकेचे नगराध्यक्षपद सध्या खुले आहे, त्यामुळे या पदासाठी विरोधी पक्षातून मोठ्या प्रमाणात इच्छुकांची संख्या वाढत चाललेली आहे. सध्या प्रमुखपणे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे मोठे बंधू शमशेरसिंह नाईक निंबाळकर हे नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. त्यांनी नगरसेवक म्हणून यापूर्वी काम केलेलं आहे. त्याचबरोबर 6 महिन्यापूर्वी राजा गटातून प्रवेश केलेले माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले हे सुद्धा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. या दोघांमध्ये जबरदस्त रस्सीखेच नगराध्यक्षपदासाठी वाढलेली आहे. दोघांमध्ये कोणाला तिकीट द्यावं यावरून अनेक जणांच्या पैजासुद्धा लागलेल्या आहेत. अंतर्गत कलह टाळण्यासाठी एखाद्या वेळेस स्वतः माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उभे राहण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने त्यांची चाचपणी सुरू आहे. या संदर्भात मी मागाशी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला असता त्यांनी काहीही शक्यता नाकारता येत नाही असे मत व्यक्त करून एक प्रकारे या चर्चांना खतपाणीच घातलेले आहे. तेव्हा बघूया, नजीकच्या काळात आपल्याला एक कळलंच नगराध्यक्ष पदासाठी विरोधी गटातून कोण उभे राहत आहे ते. धन्यवाद.